विजेच्या खांबावर शॉक लागून कंत्राटी वायरमन तरुणाचा मृत्यू. वारुळ तालुका शाहूवाडी येथील गणेश किसन पाटील वय एकतीस या कंत्राटी कामगाराचा वायरमनचा वालूर येथे अकरा हजार केव्हीच्या फोनवर काम करत असताना विजेचा धक्का लागून तीव्र धक्का बसून जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. त्याच्या पश्चात सात प- पत्नी व सात महिन्याचा मुलगा आणि आईवडील असा परिवार आहे. या घटनेची नोंद शाहूवाडी पोलिसात झाली आहे. त्याचं कार्यक्षेत्र नसताना देखील त्याला त्या ठिकाणी का पाठवलं अशी विचारणा नातेवाईकांनी नागरिकांनी केली आहे. त्याच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी नातेवाईकांसह नागरिकांनी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वारुळ येथील गणेश पाटील हा गेले दीड वर्ष महावितरणमध्ये कंत्राटी वायरमन म्हणून काम करतोय. त्याच्याकडे निनाई परळे बीटमधील गावांचा कार्यभार होता. मात्र मंगळवारी सकाळी त्याला त्याच्या कार्यक्षेत्राबाहेरील वालूर येथे सेफ्टी पंपाचा खंडित झालेला विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी पाठवण्यात आलं होतं. अकरा हजार केव्हीच्या पोलवर विद्युत दुरुस्तीचं काम सुरू असताना त्याला विजेचा शॉक जोराचा शॉक बसला आणि त्यामध्ये त्याचा जागेवरच मृत्यू झाला. त्यावेळी कार्यक्षेत्र नसतानाही का जबाबदारी दिली? गणेश पाटील यांच्याकडे निनाई परळे परिसरातील भेंडोळे, लोळाणे, वाकोली, निनाई परळे या परिसरातील गावांचा कार्यभार आहे. मात्र त्याला त्याच्याकडे नसलेल्या वालूर येथील शेतीपंपाच्या विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी जबाबदारी का दिली असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित राहिला आहे. एका गरीब कष्टकरी कुटुंबातील अशा युवकाचा झालेला मृत्यू अतिशय दुःखद आहे. कुटुंबाची पूर्ण जबाबदारी असलेल्या युवकाचा अपघाती मृत्यू झाल्यानं कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. तर परिसरातून या घटनेबाबत तीव्र संताप व्यक्त होतोय. विशाल क्रांती न्यूज शाहूवाडीसाठी राहुल पाटील.